अ दादा,
हां.
अ, मी ना इथं टीचर आली आहे गावगाड्याला.
असं का?
सरकारी हो. तर मला ना रूम पाहिजे होता.
रूम पाहिजे का?
हो, भेटेल का?
भेटेल ना. तुम्ही
मी अक्कलकुवाहून.
असं का?
हो, तिकडे नोकरी करत होते.
लय लांब बदली झाली तुमची.
हो, खूप लांब झालं ना.
अं, तुमचं नाव काय?
हो, माझे ना अ, सविता मॅडम.
हो बरोबर. आणि तुम्हाला लग्न होईल का तुमचं?
हा, बोला ना.
पोरं किती आहे?
दोन.
मग पोरं नाही आणले बरोबर?
नाही ना, तर घरी आहे ना.
घरी आहे का?
हा, माझ्या नवरा सांभाळतो ना ते.
बरं, आता एकट्यात आल्या.
हा.
आता तुमचं गाव तिकडे आहे बुवा लांबा. हां,
हा.
मग इथंच राहणार आता?
हा, राहणार ना. रूम भेटून जाणार, मग इथेच राहावं लागेल ना.
असं का?
हो ना.
तुमचे मिस्टर येणार आहे का राहायला?
हा, येणार ना. संपते ना.
येणार आहे?
हो.
मग अं, भेटेल खोली म्हणा.
हो.
खोली भेटेल.
हम्म.
आता मी मला ट्रॅक्टर कनी जायचं होतं मळ्यात.
हो.
ट्रॅक्टर घेऊन.
हो का?
हां, तुमच्यामुळं आता परत मला जावं लागेल रूम दाखवायला तुम्हाला.
हा, थोडा दस पंधरा मिनिट दाखवून द्या मग.
चालेल चालेल, दा दाखवितो ना.
हो.
हां, पण तो माणूस आहे ना लई टाईट आहे बरं का.
हो. हो का?
भाडं थोडं त्याचं रोखठोक द्यावं लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
असं आहे त्याला डिपॉझिट.
हम्म.
हां,
हो, किती भाडं आहे?
ते भाडं आता मला काय सांगता येईल, ते तो काय सांगाल ते.
हा, नाही माहिती. हो.
आपण त्याच्याशी काही संबंधच नाही त्याचा.
हम्म.
पण तो देतो बा भाड्यानं रूम त्याच्या आहे त्याच्या तीन चार रूम आहे त्याच्या.
हो. हो का?
हम्म. चा
मग दाखवा ना मला कुठे येते.
बरं चला.
हम्म.
असं आहे, समोरून जायचं.
हो.
हे बघ, हा हे काय इथेच. ओ बाबुराव, राम राम.
काय हो?
हे मॅडम आल्या नवीन.
हा
या नवीन मॅडम आल्या.
हा काय
हा,
ते
काय ते मॅडम?
शाळेच्या.
ते गावगाड्याचे मला थोडा वेळ होतं ना, अं, सरकारी टीचर आहे मी
हा हा हा.
हा हा
शाळेत. मग ते रूम पाहिजे होतं मला राहायचं, खूप लांबून आले मी.
हो का?
हो.
हम्म.
तो गावात नाही भेटला का रूम?
काय गावात भेटाना म्हणून.
मी काय म्हणतो, गावात नाही भेटला रूम?
नाही ना, इकडे लई आहे, काळं आहे, बसायचं होतं.
नाही. या इकडे इकडे. मी काय म्हणतो बाय, रूम आहे मा काय रूमचं नाही काही.
हा हा
पण काय होतं रूमचं भाडं परवडलं का या बाईला?
मग अहो, त्यांना पगार
हा?
हो.
लय राहते मास्तरीन बायला, लय पगार राहत्या.
हा? इकडे हा तिकडे कुठं उभे तुम्ही ना?
हा बोलून घ्या तुम्ही.
हं.
भाडं परवडेल ना म्हणतो.
हो, बरोबर आहे.
हा हा
बरे बा, रूमला भाडं पाच हजार रुपये.
किती आहे भाडं? पाच हजार?
हा हा
हम्म बाहेर
अ, बाहेर आहे का?
बाहेर
बाहेर आहे संडास बाथरूम.
हो हो हो.
रूममध्ये नाही.
पण ते थोडं कमी नाही होणार का?
नाही कमी नाही, कमी नाही.
अरे बापरे. मग अ, कसं रूम आहे, लांब गाड्याचे आहे का?
हो राम आहे, दोन कॉट बीट आहे सगळे. हा, दोन रूम आहे.
हो हो हो. हो
पुढं मी राहतोय, मागं तुम्ही राहायचं.
हो, चालेल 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 ना.
हा हा तुम्हाला काही पोरं सोर आहे का?
चालेल ना. हा आहे ना, दोन मुलं आहेत.
इकडं आणले का?
अ, ते घरी आहे आता.
इकडं नाही आणायचे?
आ- हा आता घरी आहे.
इकडं नका आणू.
पण ते फॅमिली येणार ना घ संती.
हम्म
म्हणजे पोरं आणणार आहे तुम्ही?
हो ना, आणणार ना. ते कुठे?
पोरं केव्हा वाढले?
लहान आहे ना, दोन तीन वर्षाचे.
दोन तीन वर्षाचे.
हो.
बरे बाय, तू आणून राहिली पोरं खरे, पण मला हागलं मुतलं चालणार नाही आणि मला काही ते सहन होत नाही.
हो. अ, नाही नाही, ते च- चांगलं आम्ही सफाई करून देणार ना.
अय हे बघ, तू घेऊन आलाय खरा तिला, आणि तिचे पोरं जर हागले मुतले, जर तिने नाही ब- स्वच्छ केलं तर तुला बोल तुला बोलून स्वच्छ करायला लागला.
हा हा
नाही नाही, तसं नाही होणार, ते आम्ही सफाई करणार.
हा मग तेच, मला स्वच्छता लागती, नाही स्वतः जीवाला नाही स्वच्छ राहायचं.
हो. हो.
हा आणि बारीक निरीक वस्तू राहते मावाल्या, बाहेर पडेल, कायला हात लावायला लावायचं नाही.
हं. हो. नाही ना, ते तुमच्याच वस्तूला आम्ही नाही हात लावणार.
मग तू ड्युटीवर गेला ते पोरं कुठं नाही तू?
अरे तर पा माझे नवरा आहे ना घरी, तो नाही ड्युटी करत ना ते.
मग तुला नवरा नवरा आहे का?
हा. हा ना मग.
हा मला होईल
हा
हो ना, नवरा आहे ना, तो ग- सां- सांभाळतो ना मुलांना.
नवरा आहे.
सांभाळेल ना?
हा.
हा मग तेच, मग दिवसभर तू ड्युटीवर जाशील ना मग संध्या.
हम्म.
बरं हे बघा, चला मी तुम्हाला दाखवून देतो.
हा. हा रूम दाखवा ना.
हा चला बरं, हे बघा, पहिले मेन काय दाखवायचं राहतं माहिती आहे का?
चला.
टॉयलेट, बरोबर ना? हा हे बघा इकडे टॉयलेट आहे.
हो हो हो. हम्म.
हे बघा इकडे ड्रम भरेल राहते पाण्याचा.
हो का, बाहेर आहे का पाणी?
हा पाणी बाहेर आहे, नळ बिळ नाही मध्ये. इकडून तुम्हाला काय नाही तर दहा लिटर नाही वीस लिटर नाही पाणी. हा आणि स्वच्छ ठेवायचं.
हो.
बरं मी जा- येऊ का बाबुराव?
ए तू कुठे चालला आता?
मग आता मला का-
मग आता एकदा त्याला रूम दाखवून ते पास करून दे ना व्यवस्थित. बरं आज जाय, तुला जायचं तर आता माय मी देतो दाखवून.
बरं बरं. हा ते दाखव.
हा चला.
बाबुराव मला अर्जंट काम आहे घरी, ते ट्रॅक्टर न्यायचं आहे मळ्यात, पावसा पाण्याचा परत ताण होईल.
काय मग जातो का?
हा लय अर्जंट काम आहे.
बरं जाय तू, जाय.
उगाच ती बाई माणूस दिसल्यामुळे तुझ्याकडे आणलं मी.
बरं बरं चालेल चालेल, ये जाऊ.
हा
बरं बरं चालेल.
मी तर मी तर दाखवून आता बाईला.
हा हा दे दे दाखव.
हो
बरं या बाई, इकडं बाथरूम आहे. हा नाही इकडं पाण्याचा ड्रम आहे, बरोबर आहे ना?
हो हो हो. हो. हम्म.
हा टेन्शन नाही घ्यायचं, कधी रात्री उठा कधी ब- याच्यात बसा. हा हा ये बा, तुम्हाला रूमही दाखवतो.
हम्म.
ये बा. चला मॅडम इकडे.
अ, अरे मी काय म्हणते
काय
ना, मला हो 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 हो.
हा
हो, इकडे या ना.
आता काय
हे मला फुल लावून द्या ना.
आता
हो, मस्त फुल आहे.
आता माकून लावून घ्यायचंय काय?
हो.
अरे अरे काम केलं होतं.
इथे
अजून माग कोणीच लावून घेईल नाही.
अं,
अरे खाली का पा- खाली खाली पडलं ना.
अरे खाल
थांब.
चांगलं लावा ना.
हा चांगलंच लावतो आता. हा हा, बरोबर राहू दे.
लावा ना चांगलं.
थांब थांब. हा हा.
हो.
हा, मस्त दिसायला लागली वा.
चांगलं हो.
हा. आता खरं मॅडम दिसायला लागले.
हो.
पाहिलं ना आपल्या कसं गुलाबाचे फुलं बिलं. हा रोज पाणी घाली जायचं.
हा, मस्त चांगलं आहे.
हा आणि उठल्या उठल्या लावी जायचं फुलं.
हो.
हा हा.
हो, मस्त.
हा, ये बा. हा रूम आहे आपला.
हं. हा.
हे बघा. अच्छा आतून कडी लावेल वाटतं.
हा, आतून कडे.
आतून कडी कडी उघडावं लागेल तिकडून तुम्हाला दाखवायला.
हो, आतून कडे का? हो.
मी काय तुम्ही ये दरवाजा लावे आपण इकडून जाऊ.
हा.
चला चला.
हो का? त्यांना जाऊ.
हा या इकडून. या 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 मॅडम.
हो का? इथून निघू का?
हा या. हा येऊ ना चढावर. या या. हा या.
अं, दे हात दे तिकडे.
हा द्या द्या चल या. इकडे सगळे भाडे करूच राहते माग.
हो हो हो.
हा या. हा हा बा, चपला काढा इकडं. चला ना.
हो, येते येते. हो.
ते जाका बा. ते आता जास्त आहे तेव्हा तुमचा कसं राहणार तुम्ही इकडं?
हो, झालं झालं झालं.
चला.
हो.
हा या बघा. इकडं मी राहतोय. हा आणि तुम्ही पाठी मागे.
हो.
हा हा या.
हो का?
भाडे करू लागा इकडे सोय पा कशी.
हो हो.
हे बघा, हा पॉट आहे.
अरे, हे सफाई करावं लागेल ना सगळं?
हा हा माझी साफसफाई करावंच लागेल ना.
हो हो हो.
हा
चलो चलो.
एकदम व्यवस्थित आहे ना.
हो.
तेव्हा फॅन बिन आहे सगळे.
सगळं फ्रीज पण आहे.
हा इकडल्या मागच्या दरवाजाने वापरायचं तुम्ही आणि पोराला जीव लावायचा.
हो. हो. हो.
हा हा चला चला बाहेर.
हो. हा.
हा ये बा इथं मी झोपेल राहतोय.
हं. हो.
हा हा या रूममध्ये मी मी राहतोय झोपायला यायला त्याला जेवायला.
हो. हो. तुमची फॅमिली?
अ, माझी मिसेस आहे ना ह्याला गेली ना डिलिव्हरीला.
हो.
हा हा आता ती येणार नाही दोन एक वर्ष.
हो का? हो.
हा मी एकटाच राहतो.
हो, चला.
हा, हे, बरं मी काय आता माझं तुम्हाला जोडी पाहिजे ना, आता इकडं मी तुम्हाला जोडी राहतो.
हा.
<laughs> बरं आहे का नाही? हा? मला लागलं ते जा तुम्ही. हा, जेवण खावं.
हा. हो का?
हा?
हो हो.
कारण की मी हातानेच करतोय ना.
हा हा हा.
हा.
काय काम करता तुम्ही?
काय नाही, रूम आहे मावाली फक्त, दुसरं काहीच करत नाही, मी इकडेच बसेल राहतो.
हो. हो का?
कोणी आलं गेलं पाहायचं.
हम्म.
हा, भाडे वसुली करायच्या.
चांगलं. हा, चांगलं आहे मग. चला मग.
तुम्ही कुठून आले सांगा ना.
मी अक्कलकुवा.
अक्कलकुवा?
हा, खूप लांब आहे माझ्या गाव. ते बदली करून दिली ना मला.
अक- अक्कलकुवावरून म्हणजे कुठं आला अक्कलकुवा?
हा. ते महाराष्ट्रामध्ये जे.
महाराष्ट्रात अक्कलकुवा आहे का?
हो हो.
हां हां हां.
हम्म. चल.
पेमेंट चांगला असेल तुम्हाला आहे ना?
चला, मी मी निघू का आता?
हा.
हा, चला.
तुम्ही कुठे निघा त्या?
नाही जाते ना मी आता. येणार ना मग त्यांना राहायला.
लवकर येशाल ना? तुमच्या नवऱ्याला नका आणू दोन चार.
हो.
मी काय आता चालल्या का?
हा हा ना.
ए नका जाऊ, थांबा ना आजचे दिवस. तुम्हाला हॉटेलला नेतो, जेवण खाऊ घालायला मस्त व्हायचं. चला मस्त जेवण करू.
हो का? हा, तसं पण मी सकाळचं काही खाल्लं नाही, भूक लागली आता.
हो का?
सांगते ना त्याला.
बरं मी काय ऐका ना, मग आपण आहे ना आता काय करू, जेवण करायला जाऊ हॉटेलला आणि मस्त वाटते संध्याकाळी इकडं मुक्कामी येऊ आपल्या रूम. हा हा, मग आता रात्रीचं कुठे जाणार तुम्ही?
मुक्काम. हा, मग सकाळीच निघून जाते.
मग सकाळी देईल तुम्हाला गाडीने बसून. हा, आणि चला चला.
हो.
काय खाणार तुम्ही?
अ, तिथं काय भेटतं ते माहित नाही ना मला.
मटणही भेटत आहे, मच्छी भेटते, सगळं भेटत आहे.
हो. हो का?
हो हो, चला चला.
चला चला मग. हो.
फोन करतो म्हटलं कुठं आले काय.
हा, करा ना करा ना.
हा? हा. हॅलो, अहो कुठं आले?
हॅलो. हो, इथंच आले जवळ तुमच्या.
जवळच
जवळ आले, पंधरा मिनिटात आलो लगेच आम्ही.
कुठपर्यंत ते सांगा मला.
गा गावाच्या पाठीमागे का डोंगराच्या अगोदर आहे?
डोंग नाही, हे जे तुमच्या खाली ओढा नाही का, ओढ्यामध्ये आमचे मामा संडासला गेले, आलो लगेच.
हा हा. म्हणजे मामा संडासला गेले बरोबर थांबले का?
हा.
हम्म.
असं असं.